निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
नमस्कार, मी सहदेव जाधव. आपण पाहत आहात Rajsatta News.
आणि या परिवर्तनाला साक्षीदार होण्याचं मला भाग्य मिळतं, याच्यात मी मला स्वतःचा त्याबद्दल मी अतिशय समाधान आणि आनंदी आहे. आजच बिहारच्या निवडणुकीचा निकाल जाहीर झाला आणि आपल्या सर्वांचे नेते, विश्व नेते, आपल्या देशाचे प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वाखाली बिहारमध्ये विरोधी पक्षाला पूर्ण सुप्रसाद करून 190 पेक्षा जास्त जागा एनडीए त्या ठिकाणी जिंकल्या. मी आपल्या सर्वांच्या वतीने आदरणीय प्रधानमंत्री महोदय, आदरणीय आपले गृहमंत्री अमितभाई शाह, भारतीय जनता पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा, बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार आणि सर्व भारतीय जनता पक्ष आणि मित्र पक्षाच्या कार्यकर्त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. आपणही आपल्या टाळ्याच्या गजरामध्ये त्या ठिकाणी अभिनंदन केलं पाहिजे. निवडणुकीच्या निकालामध्ये पाण्यासाठी वाट पाहणाऱ्या आपल्या या सगळ्या भागातील शेतकऱ्यांना, आमच्या महिला भगिनीच्या डोक्यावरचा हंडा आहे, वर्षानुवर्ष हंडा आहे, तो आता या सगळ्या योजनेमुळे तो आपण आता दूर करणार आहोत. पाणी देण्याची व्यवस्था आपण करणार आहोत. मला आठवतं, मी साकूरला सभा झाली त्या काळामध्ये मी सांगितलं होतं की आपण या भागामध्ये पाणी आणू. आठवत मला लोक वाटलं काय खरं, 40 वर्ष होऊन गेलेला हा काय करतो तुम्हाला वाटतं की नाही? पण आमच्या महायुती सरकारची क्षमता एवढी आहे, लात मारीत पाणी काढण्याची ताकद आमच्या महायुती सरकारमध्ये आहे. आणि सरकारचं नेतृत्व आपल्या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांकडे आहे. राज्याचं नेतृत्व लोकप्रिय उपमुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेबांकडे आहे, माननीय अजितदादांकडे आहे. आणि म्हणून या संपूर्ण निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये आपण सगळ्यांनी माझा विश्वास ठेवला. कुठल्याही आश्वास, कुठल्याही भूलथापाला आपण बळी पडला नाही, कोणत्या आमिषाला बळी पडला नाही आणि आपण जो इतिहास घडवून दाखवला, मला वाटतं केवळ दिलेला शब्द आपण त्याचा सन्मान ठेवला, पण आजचा कार्यक्रम दिलेल्या शब्दाच्या वचनपूर्तीसाठी मी या ठिकाणी आपल्यासमोर उभा आहे. या ठिकाणी सांगितलं.
कारण या भागामध्ये पाण्याचा प्रश्न सुटला पाहिजे म्हणून आज मला कैलासवासी आपले बुवाजीची आठवण होते. म्हणजे अचानक आमचा एक आपला होतकरू कार्यकर्ता गेला, म्हणजे अचानक त्याला आजार आणला, दुर्दैवाने निधन झालं. आपल्या सगळ्यांना स्वाभाविक दुःख आहे. त्या बुवाजीच्या माझ्या सारखं डोक्यामध्ये होतं, पाणी कधी येणार, पाणी कधी येणार, झोपत नव्हतो. आणि अतिशय क्रियाशील कार्यकर्ता ह्या प्रश्नाचा पाठपुरावा करणारा अचानक निघून जाणं ही अतिशय दुःखद घटना आहे. मला वाटतं व्यक्तिगत माझी हानी झालेली आहे, एक व्यक्तिगत मित्र गेल्याची भावना माझ्या मनामध्ये आहे. आज अनेक जुन्या लोकांच्या ठिकाणी आठवण होते. कैलास तुकाराम पाटील खेमनर आहे, मग आपले मला आठवतो खासदार साहेब असताना तर हैदर पटेल होते, हैदर पटेल फार जुनी गोष्ट आहे. म्हणजे खासदार साहेबांचे फार चाहते होते, हैदर पटेल होते, आपले दत्तात्रय पेंडभाजे, तो नेहमी मला भेटत राहायचा, तो आज आपल्यामध्ये दिसत नाही. भास्करराव आपले कैलासवासी भास्करराव भोसले, ते खासदार साहेबांच्या नेहमी असायचे. हे मी नाव का सांगतो, हे सगळे साहेबांच्या आदरणीय खासदार साहेबांच्यावर असणारे कार्यकर्ते होते आणि निष्ठेनं आणि एक पूर्ण समर्पित अशा पद्धतीने काम करणारे कार्यकर्ते होते. प्रभाकर पाटील खेमनर आहेत, सिराजुद्दीन शेख आहे, दादा अब्दुल पटेल आहे, दत्तू पाराजी गुळवे आहेत, ही सगळी जुनी माणसं जी आहेत या सगळ्या लोकांनी कोणत्या प्रलोभनाला ते भीक घातली नाही. एकटे राहिले, संघर्ष करत राहिले. तर साकूरचा संघर्ष कमी नव्हता आणि त्यानिमित्तानं आज त्यांच्या सगळ्या संघर्षाचा परिणाम मला वाटतं आज आपल्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं होतोय. आज आपण मौजे खरशिंदे, सिंदोरी, बिरेवाडी, मांडवी बुद्रुक, साकूर आणि वरवंडी या धरणातून खऱ्या उपसा सिंचनद्वारे आपल्याला पाणी पुरवठा होत होतो मला वाटतं. परंतु आपल्या आमदारांनी यामध्ये विशेष प्रयत्न करून हे काम सगळे जलसंधारण खात्याकडे होतं आणि मला जलसंधारण मंत्री संजय राठोडांचे अभिनंदन केलं पाहिजे, आभार मानले पाहिजे की त्यांनी या सगळ्या योजना 6च्या 6 जलसंपदा खात्याकडे वर्ग केल्या, म्हणून आज आपल्याला काम सुरू करता आलं. त्यामुळे या उपसा सिंचन योजनेचं सर्वेक्षण आपण करतोय. गावांमध्ये त्याची आपण 6 गावांमध्ये कार्यवाही करतोय. जे नवीन आपला जो आग्रह आहे सगळ्यांचा, नांदूर खंद्रामळा, कवठे दरेवाडी, रणखांबवाडी, अजून कोणतं कनसेवाडी, या गावांना वाटतं 9, 8 ते 9 गाव राहिले. दरेगावी हे जे काही 7-8 गाव राहिले आहेत त्या सुद्धा गावाचा समावेश करण्याबद्दलच्या सूचना मी आज या ठिकाणी दिलेल्या आहेत. म्हणजे त्याच्यावर राजकारण हे का राहिले, ते सोडले, मुद्दाम सोडले. आता मला त्यांना सांगायचं, लोकांनी तुम्हाला सोडून दिलेले काय तो आमच्या नादला घरात तुम्ही. आता लोकांना मोकळे आता तुमच्या आमदारांनी ज्या पद्धतीने काम सुरू केलेलं आहे, मला वाटतं निश्चितपणे दुष्काळी भागाला पाणी देण्याची भूमिका आमच्या सरकारची आहे. आदरणीय खासदार साहेबांनी दुष्काळमुक्त महाराष्ट्रासाठी आणि त्यावेळेचे ज्येष्ठ नेते कैलासवासी गणपतराव देशमुख या दोन्ही लोकांनी अथक प्रयत्न केले आणि समुद्रात वाहून जाणारं पाणी कोकणात आलं पाहिजे, कोकणाचं पाणी गोदावरीत आलं पाहिजे. आणि मला यासाठी मी भाग्यवान समजतो की आदरणीय खासदार साहेबांचं दुष्काळमुक्त महाराष्ट्र करण्याचं स्वप्न ते जबाबदारी माझ्यावर पक्षाने दिली याचं मला जास्त समाधान आहे. कारण काम छोटं नाही आहे, कारण हे पाणी आज आपण ह्या धरणातून त्या पाझर तलावात घालतो, त्या पाझर तलावात दुसऱ्या पाझर तलावात घालतो, पाणी तो उपलब्ध झालं पाहिजे. आणि मग आमचा प्रयत्न आहे, मी मंत्री झाल्यानंतर आम्ही पुन्हा सर्वेक्षण करायला सुरुवात केली. पहिल्यांदा 55 TMC पाणी फक्त येणार होतं गोदावरीमध्ये. आता उल्हास खोऱ्यामधून आम्ही आता जो प्राथमिक सर्वे केलेला आहे त्यातून आणखीन 15 TMC पाणी आपण मुळा धरणात आणण्याच्या त्याच्यामध्ये आता त्याच्यामध्ये कार्यवाही करतो. 15 TMC भंडारदऱ्यामध्ये आणण्याची आम्ही त्या ठिकाणी कार्यवाही करतो आणि 10 TMC कुकडीमध्ये आणण्याचा आमचा प्रयत्न आहे. म्हणजे अतिरिक्त 55 TMC व्यतिरिक्त पाणी आपण उपलब्ध करतो. तर सर्वे सुरू केला आहे. मला वाटतं किती फूट पाणी किती आपलं किती पाणी किती आपलं 800, हां 800 मीटर ना, म्हणजे 800 मीटर दरीतून आपल्या ते पाणी उचलायचं आहे. तर हा तुमचा जो आता नवीन आपण हा सर्वेक्षण करून उपसा सिंचन योजना करतोय, ती पूर्वी 4-4 5-5 उपसा सिंचन योजना चालायची, आता एकाच उपसा सिंचन योजनेच्या माध्यमातून 200 मीटर पाणी आपण उचलतोय आणि मला वाटतं याला सोडतोय दरेवाडी ना खरशिंदीला पाणी सोडतो. त्यातून मग हे सगळे पाझर तलाव पाईपलाईनच्या द्वारे आपण 14 पाझर तलाव अधिक आमदार महोदयांनी विनंती केल्याप्रमाणे जे काही 6-7 गावं आहेत त्या सगळ्या गावांचा तळे भरण्याची आपण आता व्यवस्था करतो.
हे यापूर्वी कोणाच्या लक्षात का आलं हे मला कळत नाही. पण मुद्दा मी सांगत होतो की हे सगळं जे अतिरिक्त पाणी आणायचं आहे, दुष्काळमुक्त महाराष्ट्र करायचं आहे, कारण आपलं जे महायुती सरकार आहे ते शेतकऱ्यांच्या बरोबर राहणारं सरकार आहे, शेतकऱ्याच्या मागे उभं राहणारं सरकार आहे. येणाऱ्या प्रत्येक प्रसंगामध्ये शेतकऱ्यांना मदत करण्याची भूमिका आमच्या सरकारची आहे. म्हणजे अतिवृष्टी झाली, मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालं, मग संगमनेर तालुक्यात किती पैसे दिले आपण? 23 कोटी रुपये संगमनेर तालुक्याला दिले. रबीचं अनुदान जमा झालं प्रत्येकाच्या खात्यामध्ये. म्हणजे अविरतपणे काबड कष्ट करणाऱ्या शेतकऱ्याच्या पाठीमागे उभं राहण्याची आपली सरकारची भूमिका आहे. त्याचाच भाग म्हणून हे ज्या ठिकाणी पाणी जात नाही त्या ठिकाणी पाणी उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न आमच्या सरकारच्या माध्यमातून होतो. यंदा पावसाची परिस्थिती एवढी बदलली, मला आश्चर्य वाटेल की जायकवाडी धरण जे आहे ते 105 TMC धरण, 105, त्यातून 150 TMC पाणी वाहून गेले, इतका पाऊस झाला. अजूनही जायकवाडी धरणातून पाणी चालू ओव्हरफ्लो. म्हणजे निसर्गाची काय किमया आहे. तिथे आमचं याला गेलो जामखेडला ना, सीना कोण जामखेड तालुक्यात धरण आहे ते सीना नदीला 100 वर्ष पाणीच गेलं नाही, लोकांनी नदीचे ओढे करून ठेवले. 7 फक्त TMC धरण आहे, 7 TMC. किती पाणी गेलं जातं आज यावर्षी पावसामध्ये? 80 TMC पाणी गेलं, 10 पट पाणी गेलं. आणि पहिल्या आलेल्या पुरामुळं ज्या नदीची पात्र सध्या फक्त 10,000 क्युसेक्स पाणी जाऊन एवढंच ठेवले लोकांनी, तिथं 2 लाख क्युसेक्स पाणी गेलं. हे 4 किलोमीटर ह्या बाजूला पाणी, 4 किलोमीटर ह्या बाजूला पाणी, किती जमीन खरडून गेले. एवढे जवळ 12-13 केटीवर येते नदीवर बांधले, फक्त केटीवर उभे, दोन्ही बाजूने वाहून गेले सगळे, फक्त सांगडे उभे. निसर्गाचा कोप आल्यानंतर काय करू शकतो आपण? आज सगळे धरणं भरलेली आहेत, सगळे बंधारे भरलेली आहेत. मुळात धरणात जाऊन पाणी वाहत आहे, मुळात धरणात रोज पाणी आवक चालूच आहे ना. मी पाहतो मोगडे चालू आहे, भरत चालू आहे पाणी त्याच्यातून. लोक मला विचारतात हे कसं शक्य झालं, म्हणजे एकच कारण शक्य झालं का, त्याला पायगुण लागतो म्हणून. काय झालं, आणि मी नेहमी सांगतो लोकांना की मनापासून आपण आपली इच्छाशक्तीप्रमाणे काम केलं पाहिजे. आपल्याला लोकांच्या विश्वासाला कुठं तडा जाणार नाही की आपण काम या ठिकाणी केलं पाहिजे. आणि म्हणून जे काम आम्ही हातामध्ये घेतलेलं आहे, शेतकऱ्यांच्या दृष्टीने जे कामं करावे लागतात ते हातामध्ये घेतलेली आहे. त्याकरता आमचं सरकार नेहमीच आपल्या शेतकऱ्यांच्या बरोबर राहील अशा प्रकारची खात्री मी आपल्याला देतोय. अनेक योजना सरकारने सुरू केल्या, त्याची वाच्यता मी करणार नाही, परंतु दोन प्रामुख्याने जे योजना आहेत, आमच्या लाडक्या बहिणीची एक योजना आहे. निवडणुकी अगोदर लोकांना वाटलं की लाडकी योजना बंद होईल. योजना बंद झाली का? इथे बहिणी कमी दिसतात. योजना बंद झाली का? अरे तुम्ही हो का नाही म्हणा ना. हां, मोड उभं सांगा. हां, चालू आहे ना, फक्त इकडे पैसे द्यायचे नाही. तर योजना तुमच्याकरता आहे. हां हां, गुलाबला पैसे द्यायचे नाही. आज आमच्या लाडक्या बहिणी समाधानी आहे, त्यांना स्वतःचं एक नवं आयुष्य मिळालं. दुसरं, ही आरोग्य योजना आपण आणली. आदरणीय प्रधानमंत्र्यांची 5 लाख रुपयाची आयुष्यमान भारत योजना तुम्हाला सगळ्यांना घरपोच कार्ड दिले की नाही मागच्या तर नाही मिळेल का? आता तेच आपल्या सरकारची महात्मा फुले जनआरोग्य योजना होती, ती 1.5 लाखाची आपण 5 लाख केली. 2400 आजाराचा समावेश केलेला आहे. आता 2400 आजार म्हणजे मला आश्चर्य वाटतं, आपण हार्ट अटॅक आणि कॅन्सर आपला आजार माहीत नाही, काही झालं का अटॅक नाही झाला. पण दुर्दैवाने यावेळी परिस्थिती इतकी भयानक होत चाललेली आहे मित्र, की रासायनिक खतांचा वापर, औषधाचा वापर, कीटकनाशकाचा वापर तरी माणसाचं आरोग्य पुरं बिघडून टाकलं. पूर्वी 25-30 वर्षापूर्वी 100रात एक माणसाला कॅन्सर असायचा. आज काय स्थिती माहिती आहे तुम्हाला? जो आता वर्ल्ड हेल्थ जागतिक आरोग्य संघटनेचा सर्वे झाला, आपल्या देशामध्ये 10 पाठीमागे एक कॅन्सर झाला. एवढा बदल झाला. तर नुसते फवारे चालू आहेत ना, आभाळ आलं का फवारा सुरू, टमाटर फवारा, काय काय इकडे अजून काय काय पिकतात फळावर फवारा, मग युरिया ठेकी चालेल, मग पोटॅश आहे, नंतर अजून फॉस्फरस आहे.
फ्लॉवर.
म्हणजे जेवढ्या रासायनिक खतांचा कीटकनाशकाचा वापर आपण करतोय तेवढी आपण आपलं आरोग्य धोक्यात घालतो मित्र, हे लक्षात घ्या. मी अनेक ठिकाणी ते भाषण करतो. मी आता तुम्हाला नैसर्गिक शेतीकडे जाताना एकदम होणार नाही काही दिवसापासून, पण गावातल्या तरुण मुलांना माझी विनंती आहे भागातल्या की तुम्ही एकत्र येऊन 10 एकराचा, 20 एकराचा, 25 एकराचा असं एकत्र प्लॉट करा. तुझं 2 एकर आहे, माझं 2 एकर आहे, त्याचं 3 एकर आहे. त्यातूनही नैसर्गिक शेती आपल्याला कशी करता येईल याचं एक तुम्ही पायलट मॉडेल तयार करा. एकदा त्या गावाच्या 10 मुलांनी जर एकत्र एखादं मॉडेल तयार केलं तर त्या गावातले 100 शेतकरी पाहतील की प्राकृतिक शेती काय आहे, त्याला प्राकृतिक शेती म्हणतात. आणि त्या प्राकृतिक शेतीच्या करता हे नवं आंदोलन जाऊन आपल्याला या सगळ्या बाबतीत विचार केला पाहिजे. माझा प्रयत्न मी आता माझ्याच मतदारसंघाकडून सुरू करतोय आणि सिलेक्टिव्ह मॉडेल तयार करायचं प्राकृतिक शेती. काय प्राकृतिक शेती म्हणजे काय? कारण मित्रो, आज सगळ्यात जास्त स्तनाचा जो कॅन्सर आहे, सगळ्यात जास्त परिणाम आपल्याकडे आहे. मी नगरच्या मेडिकल कॉलेजला पाहतो, प्रवरेच्या मेडिकल कॉलेजला पाहतो, कारण या शेतामध्ये काम करणाऱ्या आमच्या ज्या भगिनी आहेत त्यांना रोज त्या फवाऱ्यावरून काम करावं लागतं, रासायनिक खतावर काम करावं लागतं. त्याचा परिणाम, त्याचं रूपांतर कॅन्सरमध्ये व्हायला लागलं. ठीक आहे, सरकार मदत करते, सरकारने पुढाकार घेतला मदत करण्याचं म्हणून काय वाटत नाही, पण याचा अर्थ आपण बदलायचं नाही आपल्या स्वतःला असं म्हणून चालणार नाही. माझी तरुणाकडून अपेक्षा आहे. आता ठीक आहे, आमची जुनी मंडळी ते आता जुन्या एका वळणावर तरी काम केलंय, जुन्या पद्धतीने तरी शेती फुलवण्याचं काम केलंय, त्यांना आता नवीन पद्धत अवलंबणं शक्य नाही. आजची मुलं मग जी शेती करतात त्यांना शेतीची आवड राहिली नाही. आता आणखीन आमच्या खताळ साहेबांनी साकूर MIDC जाहीर करून टाकली, सगळं काम संपलं त्यामध्ये. उद्योग आपले आणलेच पाहिजे. उद्योगाशिवाय रोजगार निर्मिती होणार नाही. आपण शिर्डीची MIDC काढली, आज पुढच्या 6 महिन्यामध्ये शिर्डी MIDC 1,500 मुलांना नोकरी लागणार, 1,500 मुलं लागणार मला. 1,500 मुलं आमच्याकडे शिल्लक नाही, 4-5 200-300 असतात तुमचे घेऊ ना तुम्ही तुमचं पालकाचं मी घेतलेलं, मग कोण आपण त्यांना रोजगार द्यायला घेऊ नका. इथे साकूर पट्ट्यामध्ये MIDC होईल. नवीन नवीन खरं संशोधन उत्पादन करणारे कारखाने यायला फार उत्सुक आहे आपल्याकडे. त्यामुळे जेवढी जमीन तातडीने आपल्याला मिळवता येईल आपण तो प्रयत्न केला पाहिजे. कारण शेवटी तरुणांना त्यांचं भविष्य शोधायचं आहे आणि आता रोजगाराच्या नवीन संधी उपलब्ध करून देत नाही तोपर्यंत त्यांना भविष्य नाही.
आणि त्यासाठी आपल्या सगळ्यांनी मिळून काम करायचं आहे. ते बाकीचे काम होत राहतील. मला वाटतं एकूण राज्याच्या सगळ्या विकासात्मक प्रक्रियेमध्ये उद्योग असेल, शेती असेल, पाणी असेल, या सगळ्या कामाला प्राधान्य देताना मला आनंद आहे की आजच्या या परिसरामध्ये ही जी साकूर पठार भागातील 6 उपसा सिंचन योजना आहे आणि त्याच्या आता 14 गाव होते मला वाटतं ना, अगोदर 6 गाव 14 पाझर तलाव होते, 6 गाव होते. आणखी आता तुम्हाला ही 8 गाव तुम्हाला त्यात देऊन टाकलेली आहे. सरसकट पुढच्या मला वाटतं किती दिवसात तुम्हाला काम पूर्ण करायला, त्यांना 100 कोटी रुपये खर्च आहे. त्यांना मग मी 100 कोटी रुपये लगेच त्यांना मान्य करून देईल, मग लगेच देऊन टाकतो पैसे. पैशाची अडचण नाही आहे, फक्त आता काम किती वेगाने करता तुम्ही. नाही नाही, 2 वर्ष होणार नाही, 1 वर्ष झालं. आता 40 वर्ष लोक थांबले हो, अजून एखाद्या वर्ष थांबतील लोक. युद्ध पातळीवर करा, तुम्ही पैसे चिंता करू नका, काय ताकद लावायची लावा. आमच्या सगळ्या लोकांना पठार भागातील एकही गाव पाण्यापासून वंचित राहणार नाही, तुम्हाला मी खात्री देतो. कारण जो विश्वास तुम्ही दाखवला आहे, जे परिवर्तन आपण केलेलं आहे, तुमच्या जनतेच्या विश्वासाला पात्र राहण्याचंच काम आम्ही करतोय. आणि म्हणून हे काम करताना तुमच्या साकूर आणि जांबूचं बॅरेज करतोय. आज त्या केटीवरती काय अवस्था मी जाऊन पाहिलं आता जांबूचं कसं आपण जेवढं पाणी वरून जातं तेवढं खालून जातो याच्यामध्ये. हा म्हणजे केटीवर म्हणून 40 वर्षापूर्वी संकल्प कन्सेप्ट संपलेला आहे. आता काय केटीवरमध्ये काही जमून आलेलं नाही, आता बॅरेजमध्ये रूपांतर त्याला करावं लागेल आपल्याला, अशी स्थिती आहे. आणि मग मला वाटतं या केटीवरचं रूपांतर आपण बॅरेजमध्ये त्या कामाला सुरुवात करतोय आपण. इथं घोडीकार या ठिकाणी एक केटीवर झाला पाहिजे अशी यांची मागणी आहे आपल्या अध्यक्षांची. घोडीकार शिंदोडी, तर त्या केटीवर सर्वेक्षण करायला सूचना देऊन टाकल्या. तिथे एक नवीन केटीवर बनवण्याच्या संदर्भात कार्यवाही पिंपळगावचा मेळाचा बंधारा आहे. आता त्यांनी बरंच सांगितलं मला यांनी काय काय बंधारे बांधायचे जरा, त्याचं मी खात्री करून घेतो, पण तू काळजी करू नको. तू आता अध्यक्ष झालाय ना, अध्यक्षाचे जे आदेश मला येतील ते मी करतो तुम्हाला. मी पक्ष अध्यक्ष आहे, आमच्या पक्षामध्ये अध्यक्ष फार महत्त्व. त्यामुळं आपण आता हे निरंतरपणे काम सुरू केलेलं आहे, कामाची प्रक्रिया सुरू आहे. जे शब्द आम्ही दिले ते पूर्ण करतो हे तुम्हाला दाखवून दिले. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये ज्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत जिल्हा परिषदेच्या, पंचायत समितीच्या, 100% महायुतीचा उमेदवार निवडून आला पाहिजे ही तुमची जबाबदारी सर्वांची. कुठल्या प्रलोभनाला बळी पडायचं नाही, कुठल्या दबावाला बळी पडायचं नाही. हे तुम्ही सगळं काम करणार का? महायुतीचा उमेदवार निवडून देणार का? हात वर करून सांगा, मला निवडून देणार हो. एवढी ताकद आहे तर काय चिंता आहे आम्हाला? परिवर्तन ठरलेलं आहे. आणि त्यामुळे सर्वांनी मनापासून काम करा. जी जी मागणी तुमची पाण्यासाठी आहे मित्र, ती मागणी पूर्ण करण्याची जबाबदारी तुमच्या आमदार अमोल खताळ पाटलांवर आहे आणि अमोलच्या माध्यमातून ती माझ्यावर आहे, तुम्ही निश्चित राहा.
टच लेझर क्लिनिक, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र, कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालया शेजारी, राहाता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे 9420636736 किंवा 8208423324.